नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला जे गावठी मशरूम असतं त्याला वात्रट म्हणतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलेला आहे. हे जे गावठी मशरूम आहे ते फक्त पावसाळ्यामध्येच भेटतं. तर याची जी भाजी आहे ती खूप छान लागते. तर या ठिकाणी मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुलली की त्यामध्ये आपण थोडे जिरे टाकून घेऊया आणि एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. कांदा हलकासा आपण गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ. कांदा परतत असताना जर आपण मीठ टाकलं तर कांदा छान असा मऊ होतो आणि पटकन परतला जातो. तर या ठिकाणी कांदा छान परतलेला आहे. तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं आपण लाल तिखट टाकणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे मशरूम आहे ते मी या ठिकाणी चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून अशा पद्धतीने छोटे छोटे त्याचे पीसेस केलेले आहेत. तर आता आपण हे मशरूम टाकून घेऊया. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, परंतु आणखीन थोडंसं टाकायचं, चवीपुरतं मीठ. तर या ठिकाणी आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपल्याला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही, कारण त्या भाजीला अंगचंच पाणी सुटतं. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनिटे भाजी शिजवून घेऊया आणि त्यानंतर भेटूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. सुरुवातीला हे गावठी मशरूम पाहिल्यानंतर व्यवस्थित वाटत नाहीत, परंतु याची जी चव आहे ती अप्रतिम अशी आहे. म्हणजे खूप खूप म्हणजे खूप रुचकर अशी भाजी लागते याची. तर या ठिकाणी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर त्यासोबत मी करणार आहे ज्वारीच्या भाकरी. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी बनवलेली आहे, कारण तिची जी नॅचरली जी चव आहे ती आपल्याला मिळावी यासाठी जास्त मसाले वगैरे मी अजिबात टाकलेले नाहीत. तर अत्यंत साधी सोपी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका वेगळ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.